तर नारदजी समोर आले, वाल्या कोळ्या फरशी कुऱ्हाड घेऊन धावला. मिक्स ठेव, फरशी कुऱ्हाडच ठेवून घेऊन धावला. कशाला? मारायला. माराय धावला. मला ए बुवा काय असेल ते काढ. ते बुवा म्हणजे नारद महर्षी म्हणले, ए बाबा माझ्याजवळ काय नाही, नारायण नाम आहे, घ्यायचं का? ते म्हणले, ए नाम वगैरे कशाला आम्हाला देतो, नाम नको आम्हाला, गभाळ काढ गभाळ. म्हणले गभाळ काय नाही, विना पाहिजे का? चिपळे आणि विना घ्यायचे असलं तर नाही, त्याला काय करायचंय म्हणला, पैसे काढ. म्हणले आमच्याकडे पैसे नसत्या. हा खोटं बोलतो काय म्हणले. अंगावरती धावला, विस्तार खूप आहे पण अंगावरती धावला. नारदाने कृपा केली आणि कृपा केली आणि त्याला राम म्हणायला लावलं. अरे राम जर तू म्हणशील तरच खऱ्या अर्थाने तुझा उद्धार आहे, नाहीतर तुझा उद्धार होऊ शकत नाही. तिथं उद्धार संतांनी वाह्या कोळ्याचा केला आणि त्याला राम नाम घ्यायला लावलं, त्याचा वाल्मिक महर्षी झाला. आणि त्यांनी काय केलं?
केले रामायण रामादी, केले रामायण रामादी. कोळ्याची कीर्ती वाढली गहन. केले रामायण रामादी, केले रामायण रामादी, रामादी, केले रामादी.
कोळ्याची कीर्ती वाढिली गहन, केले रामायण रामादी. ते कोळी एवढी कीर्ती त्याची वाढली त्या नामाने, त्याने अगोदर रामायण लिहिलं, पुन्हा रामाने तसं वागून दाखवलं. एवढा महान तो वाल्मिक वाल्या कोळी झाला. कृपा कोणाची? संताची आहे. आणि तिथं जर देव आला असता तर, नाही नाही थोडा विचार करा की जर देव आला असता आणि वाल्या कोळीनं कुऱ्हाड घेऊन धावला असता, नाही का मुंडकं जाऊन समुद्रात पडलं असतं. म्हणजे वाल्या कोळ्याचं देव दुष्टाला माफ करत नाही, साधू दुष्टाला माफ करतात. संतात आणि देवात हा फरक आहे. म्हणून मामा शंभू असले तरी संत रूपात आली. विठ्ठल.